सांगली, पुणे सह पाच रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवून देण्याची धमकी येणाऱ्या आरोपीला मुंबईत अटक केली आहे. सांगली, मिरज, कोल्हापूर, कोल्हापूर आणि पुणे ही पाच रेल्वे स्थानके उडून देणार असल्याचा धमकीचा फोन सांगली पोलिसांना आला. यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. धमकीच्या फोननंतर पोलिसांची देखील सांगलीत तारांबळ उडाली. मात्र पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून आरोपीला अटक केली आहे. मुंबई लोहमार्ग पोलिसांच्या मदतीने सांगली शहर पोलिसांनी आरोपीला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून बेड्या ठोकल्या आहेत. सचिन मारुती शिंदे असे या अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव आहे. सदरची धमकी देणारा संशयित आरोपी हा सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील तरडगाव येथील रहिवासी आहे. त्याच्यावर पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. वैफल्यग्रस्त होऊन आपण ही धमकी दिल्याची कबुली आरोपीने पोलिसांना दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सांगली पोलिसांना आरोपीने शनिवारी अशा प्रकारचा फोन केला होता. सांगली, मिरज, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे रेल्वे स्थानके बोंबने उडून देणार अशी धमकी आरोपीने पोलिसांना दिली होती. सुरुवातीला पोलिसांना सदरचा हा कॉल मॉक ड्रिलचा एक भाग असल्याचा अंदाज होता. मात्र तपासामध्ये सदरचा हा कॉल खरा असल्याचे समोर आल्यानंतर त्यांची चांगलीच धावपळ उडाली. पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरविली तेव्हा तिने सदरचा हा कॉल मुंबई येथून केला असल्याचे कळले. पोलिसांनी तेव्हा तातडीने लोहमार्ग पोलिसांसोबत संपर्क करत CSMT नाकावरून आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत.